या मैदानामध्ये आदतचे एकवीस गट झाले आणि दुसऱ्याचे तेरा गट झाले. एकूण चौतीस गटाचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये सात सेमी झाले. दोन सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला. फायनलसाठी एकूण नऊ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. सुंदर अशा मैदानाचा आजच्या मैदानातील झेंडा पंच म्हणून या ठिकाणी राजेंद्र बापू धनवडे कोरेगावकरांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं पारदर्शक काम केलं, त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे आजच्या मैदानाचा लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी केलं ते निसर्ग सुनार युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व अमोल मोठे आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे शेतकरी राजा युट्यूब चॅनलचे प्रशांत गणवट यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे changbhal YouTube चॅनलचे या ठिकाणी पुष्कराज जाधव आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि सुंदर अशा मैदानाचं समालोचन केलं ते आमचे सहकारी मित्र श्रीमंत निकम जामा आणि मी स्वतः प्रताप तात्या गांगुली तगवे यांच्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असे या ठिकाणी निकाल पंचांचं काम केलं समस्त ग्रामस्थ मंडळ एकसळ आणि त्यांच्याबरोबर सहकार्य केलं ते सुरेश पहलवान वर्धनकर आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी जे मैदान संपन्न झालं या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांच्या चालकांचे या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने आपला मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी पंचांनी जो निकाल आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानासाठी नऊ नंबरचा मानकरी नऊ नंबरचा मानकरी तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी रुद्रशंकर मधले गोगालेवाडी या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रुद्र संकेत शंकर मदने गोगावलेवाडी यांचा राजा आणि त्यांच्याबरोबर नवनाथ जगताप माळवाडीकरांचा बैजा. बैजा आणि राजा आजच्या एकसळकरांच्या मैदानातील नऊ नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. काळभैरवनाथ जोगेश्वरी यात्रे निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पळाली गाडी सातारा पोलीस भाऊसाहेब मधले बादल ग्रुप करंजी कोरेगाव या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी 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 पळाली. सातारा पोलीस भाऊसाहेब मधने बादलपूर करंजे कोरेगावकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर सुचिप्रिया गौतमबाई काकडे निंबूतकरांचा नखऱ्या, निंबूतकरांचा नखऱ्या आणि करंजेकरांचा बादल आजच्या मैदानातील आठ नंबरचा मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी सात नंबरचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी सौरभ जाधव निडळ या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली. जयराम प्रसन्न निडळ सौरभ जाधव निडळकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पप्पूसेठ तारगावकरांचा सरदार, सरदार आणि सुंदर आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री काळभैरव यात्रा जोगेश्वरी यात्रेनिमित्त आजच्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून बैलगाडी सूरज जाधव अभि जाधव जळगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली सूरज जाधव जळगाव आणि अभिजाधव जळगावकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर मामाबाचे जुगलबंदी अर्पण अभिजाधव जळगाव आणि सोमनाथ पहलवान जळगावकरांचा लाडक्या लाडक्या आणि शंभू गावचा साथ पळाला. सुंदर गाडी पळाली चंदू ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील सहा नंबरची मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा पाच नंबरचा मानकरी, पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून बैलगाडी बाबूशेठ निकम डिस्कार या गाडीचा पाचव्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली बाबूसाहेब निकम डिस्कलकरांचा ब्लॅक टायगर निशान आणि त्यांच्याबरोबर भगवान ज्योती बर्गे कोरेगावकरांचा शंभू शंभू आणि निशान आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
काळभैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त भरण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमधील चौथ्या क्रमांकाचा मानकरी, चार नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून बैलगाडी बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली बडेबाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदाशिवगडकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर दिलीप ड्रायव्हर शिरस्वतीकरांचा टार्झन. सुंदर गाडी पळाली विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
काळभैरवनाथ जोगेश्वरी यात्रेने आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा तीन नंबरचा मानकरी, तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन मधून बैलगाडी समर्थ पांडुरंग सोलार एकसळ या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली समर्थ पांडुरंग शहर एकसळकरांचा हरणे आणि त्यांच्याबरोबर संदीप शेठ चव्हाण लासुर्णे सोयब मुजावर सातारवर आणि मारुती पाटील माझगाव पनवेल मुंबईकरांचा वायव वायव आणि हरणे आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील दोन नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून बैलगाडी आणि या योगेश बर्गे हॉटेल महेंद्र एक्झिक्युटिव्ह कोरेगाव सातारा या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अनया योगेश शेठ बर्गे हॉटेल महेंद्र एक्झिक्युटिव्ह सातारा यांचा शिवानी त्यांच्याबरोबर सूरज भैया काटे कोरोली सातारकरांचा चित्तर. सुंदर अशी गाडी पळवली करणने ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान काळभैरवनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भरण्यात आयोजित केलेला एकसळकरांच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार मधून बैलगाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचण्या न्यू कोपरे अपसिंगे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली मनाली सतेज तवडे रायगावकरांचा पुसेगाव हिंद केसरी चतुर आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर स्वप्नील पवार, हाडवैद्य निखिल पवार, न्यू कोपरे खडकवासला पुणे आणि अमोल पवार अपसिंगेकरांचा गुरु. सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त ग्रामस्थ मंडळ व यात्रा कमिटी एक्सेल यांच्या वतीनं आपला हार्दिक हार्दिक अभिनंदन.